साउथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनचे रेल्वे स्टेशन परिसरात क्रमिक भूक हडताल आंदोलन. नवी पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजना सुरू करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी रेल्वे स्टेशन परिसरात क्रमिक भूक हडताळ आंदोलन करण्यात आले. AIRFचे महामंत्री शिवगोपाल मिश्रा यांच्या आदेशाने साउथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन अकोला शाखेचे नांदेड विभागाचे अकोला शाखेचे अध्यक्ष भीमराव थोरात, सचिव एल प्रकाश यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात महेंद्र उजवे, हरीश बंकावार, SM Bhagat, Mohan Singh Meena, Puneet Kumar, Kailas Prabhakar, Gajanan Pahurkar, Gopal Jamnik यांच्यासह मजदूर युनियन सदस्यांनी सहभाग घेतला होता.
मी एल प्रकाश, सचिव, साउथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन अकोला शाखा. आज दिनांक 11 जानेवारी 2024ला एक दिवसीय भूक हडताल आम्ही साउथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनतर्फे करत आहे. जानेवारी 2004पासून जे कर्मचारी रेल्वेमध्ये भरती झाले त्यांना पेन्शन सरकारने बंद केलेली आहे. त्या सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळावी म्हणून हे आंदोलन साउथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन आणि ऑल इंडिया रेल्वेमॅन फेडरेशनकडून कंटिन्यू 2004पासून आम्ही करत आहे आणि प्रत्येक वेळेस वेळोवेळी सरकारला निवेदन, कितीतरी वेळा सरकारला निवेदन दिले, पण आजपर्यंत सरकारने या मुद्द्यावर काही ठोस निर्णय घेतला नाही आणि पेन्शन बहाली केलेली नाही. त्यामुळे आज 8 जानेवारी ते 11 जानेवारीपर्यंत पूर्ण भारतीय रेल्वेमध्ये, पूर्ण भारतवर्षामध्ये ही भूक हडताल सुरू आहे. यानंतरही जर सरकारने पेन्शन बहाली कर्मचाऱ्यांना केली नाही तर यानंतर हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि सर्व कर्मचारी आणि संघटना मिळून रेल्वेचा चक्का जाम करतील.